एक ब्रेकिंग बातमी बघूयात. आमदार गोपीचंद पडळकर यांच्या विरोधामध्ये जालन्यामध्ये ख्रिश्चन समाज आक्रमक झालाय आणि ख्रिश्चन समाजाने एकत्र येऊन मोर्चा काढलाय. ख्रिश्चन धर्मगुरूंच्या विषयी केलेल्या वादग्रस्त वक्तव्याच्या विरोधात सध्या हा मोर्चा निघालाय. सकल ख्रिश्चन समाजाकडून जालन्यामध्ये आक्रोश मोर्चा सध्या काढला जातोय. रवी मुंडे आमचे प्रतिनिधी आपल्याला या संदर्भात माहिती देतील. रवी.
यामिनी, गोपीचंद पडळकरांनी ख्रिश्चन धर्मगुरूविषयी केलेलं जे वादग्रस्त वक्तव्य आहे त्याचाच कुठेतरी हा आक्रोश उमटलेला दिसत आहे. जालन्यातील गांधी चौकातून हा भव्य मोर्चा निघालेला आहे. खरं तर अनपेक्षित गर्दी आहे. खूप मोठ्या प्रमाणावरती ख्रिश्चन समाजाने एकत्रित येत कुठेतरी आपला रोष व्यक्त केलेला आहे. जिल्हाधिकारी कार्यालयावरती आता हा मोर्चा पोहोचलेला आहे. गोपीचंद पडळकरांची आमदारकी रद्द करावी आणि त्यांच्यावरती फौजदारी गुन्हा दाखल करावा अशा प्रकारची ही मागणी आहे. आंदोलकांनी तेही स्पष्ट केलेलं आहे की यापुढे अशा प्रकारचा मोर्चा जोपर्यंत गोपीचंद पडळकरांवरती कारवाई होणार नाही तोपर्यंत विभागीय स्तरावरती आणि दिल्लीपर्यंत आम्ही हे मोर्चे काढू अशा प्रकारचा त्यांची भावना आहे. एकूणच ख्रिश्चन समाज देखील या ठिकाणी रोष व्यक्त करताना पाहायला मिळत आहे. गोपीचंद पडळकरांवरती कारवाई करण्यात यावी अशाच प्रकारची मागणी आहे आणि थोड्याच वेळात जिल्हाधिकारी.
अगदी रवी, अगदी काही क्षणांसाठी तुम्हाला थांबवते. स्वतः गोपीचंद पडळकर आहेत आपल्यासोबत. गोपीचंदजी, एक मोठा मोर्चा निघालाय तुमच्या विरोधामध्ये. ख्रिश्चन धर्मगुरूंचा अवमान केला, वादग्रस्त वक्तव्य केलं असं या सगळ्या मोर्चेकऱ्यांचं म्हणणं आहे.
कुठं निघालाय? सगळ्या maharashtra त सुरू आहे. आज कुठं सुरू आहे?
जालन्यामध्ये.
बघा, सांगलीमध्ये ऋतुजा नावाची जी मुलगी आहे त्या भगिनीला धर्मांतरण कर म्हणून तिच्यावरती दबाव आणला आणि ती गर्भवती होती, तिच्या पोटात 7 महिन्याचं बाळ होतं आणि तो पादरी होता, तो त्याच्या सासूला, सासऱ्याला, तिच्या नवऱ्याला सांगायचा की हिंदू रीती रिवाजाप्रमाणे ही पूजा अर्चा करायची, उपवास धरायची, सगळे जे कार्यक्रम आहेत ते करायची.
हम्म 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 हम्म
आणि घरातले तिला म्हणायचे की तू ख्रिश्चन हो, चर्चमध्ये चल, बायबल वाच.
हम्म
आणि तो पादरी येऊन सांगायचा, घरात काय एखादा मोबाईल जरी फुटला तरी तो सांगायचा की ही हिंदू पद्धतीनं पूजा अर्चा करते, तुमचं ऐकत नाही, ही सैतान आहे आणि त्यामुळं तुमच्या घरातलं नुकसान होतंय.
हम्म
मग ती गर्भवती होती तेव्हा तिच्यावरती गर्भसंस्कार करायचे, म्हणजे आपल्याकडे डोहाळे जेवण करतात हिंदू पद्धतीनं. तर तिचं घरी आई वडील तिचे डॉक्टर आहेत, भाऊ वहिनी, तिने ते डोहाळे जेवण करायची सगळी तयारी केली आणि ह्यांनी तिच्यावरती दबाव आणला की तुझ्यावरती हिंदू पद्धतीनं गर्भसंस्कार करायचे नाहीत तर ते ख्रिश्चन पद्धतीनं करायचे.
हम्म हम्म
आणि त्या मुलीनं आत्महत्या केली.
हम्म
आता तुम्ही मला सांगा, हे जबरदस्ती करणं योग्य आहे का?
आणि मग तो पादरी कोण आहे त्याच्यावरती गुन्हा नाही का दाखल करायचा? तुम्ही गावागावात जाता, लोकांना फसवता, त्यांना आमिष दाखवता, तुम्हाला दवाखान्यात मदत करतो, तुम्हाला धान्य देतो, तुम्हाला कपडे देतो, तुम्हाला घर बांधायला थोडे पैसे देतो, सिमेंटची चार पोती देतो, असं करून तुम्ही त्या लोकांना फसवून धर्मांतरण करताय, हे योग्य नाही.
हम्म. हम्म.
आणि म्हणून माझी भूमिका स्पष्ट आहे. ऋतुजाचा तुम्ही कशासाठी असा जबरदस्ती करून तो आत्महत्या नाही, तो मर्डर केलेला आहे, मग त्याच्यावरती आम्ही बोलायचं नाही का?
हम्म. हम्म.
त्याच्यावरती आम्ही भूमिका घ्यायची नाही का? पण आम्ही हिंदू धर्मातील लोक तुम्हाला कोणाला धर्मांतर करा म्हणून अशी आमिष दाखवतोय का?
हम्म.
फसवणूक करतोय का? दबाव टाकतोय का?
हम्म.
तुम्ही गावागावात जाऊन हे जे उद्योग करताय ते बंद करा ना.
हम्म.
तुमचं जे काही आहे तुमच्या धर्मा पद्धतीनं तुम्ही ते करा ना, त्याबद्दल आमचं दुमत नाही.
हम्म.
परंतु गाव खेड्यातल्या लोकांना बळी पाडून आमिष दाखवून त्यांना तुम्ही धर्मांतरण करायला लावताय, देवांचं नदीत जाऊन विसर्जन करताय, तुमचा देव असा आहे, तुमचा देव तसा आहे, देवावरती तुम्ही बोलताय, मग आम्ही कसं काय गप्प बसणार?
हम्म. हम्म.
आणि आता सुप्रीम कोर्टाच्या सूचना आहेत, सुप्रीम कोर्टाची ऑर्डर आहे, तर एखाद्या हिंदूनं नोकरी घेतली, SCचा दाखला जोडून, STचा दाखला जोडून, OBCचा, VJNTचा दाखला जोडून, आणि मग तुमच्या पूजा पद्धतीमध्ये बदल झाला किंवा तुमचा मृत्यू झाला, तुम्हाला दफन केलं गेलं, तुमचा जन्म झाला तो तुम्ही इतर धर्मीय पद्धतीनं साजरा केला, तुमच्या लग्नाची पद्धत बदलली, तुमच्या घरात ते फोटो तुम्ही काढून टाकले देवाचे, तुम्ही मग तुम्ही ईसाई धर्म स्वीकारलाय ख्रिश्चन, तर तुम्ही त्या पद्धतीनं फोटो लावलेत, हे जरी पुरावे दिले तर तुम्हाला बडतर्फ करायचं आहे.
हम्म. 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 हम्म.
आणि म्हणून आता मी ही भूमिका घेतल्यामुळे हे सगळे बिथरलेले आहेत, ज्यांनी मूळ हिंदू आहेत आणि आता
हम्म. गोपीचंदजी, तुमची जी मागणी होती म्हणजे ते जे कोणी धर्मगुरू होते त्यांच्यावरती गुन्हा दाखल करावा किंवा त्यांना सह आरोपी करावं, ही तुमची मागणी आपण रास्त म्हणू. पण तुम्ही ज्या पद्धतीचं विधान केलेलं होतं किंवा तुम्ही जी बक्षिसं घोषित केली त्याबद्दल हा सगळा असंतोष उसळलेला आहे असं तुम्हाला वाटत नाही का?
मांडलेले आहेत. असे आला तर गावात प्रत्येकाने हिंदू धर्माचं धर्मांतर करायचं हे काय केले ते आता आम्हाला सहन होत नाहीत. आम्ही धर्माचं रक्षण करण्याच्या भूमिकेमध्ये सगळेच गावातल्या लोकांनी राहिलं पाहिजे आणि आमची ती भूमिका स्वच्छ आणि स्पष्ट आहे.
हम्म.
त्यामुळे आम्ही कुणाला धर्मांतरण करा म्हणून आम्ही दाखवायला जात नाही, दबाव टाकत नाही, जबरदस्ती करत नाही.
हम्म.
कुणी गावखेड्यामध्ये असे उद्योग करायला येऊ नये आणि म्हणून आम्ही लोकांना सांगितलंय, जर असं कुणी धर्मांतरण करण्याच्या हेतूनं गावामध्ये आलं तर त्याला त्या पद्धतीनं उत्तर द्या, अशी आमची भूमिका काल पण आहे, आज पण आहे, उद्या पण तीच भूमिका राहील.
हम्म. बरं, ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद तुम्ही बोललात यासाठी.
नमस्कार.